प्रवाशांसाठी चिंता चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी अत्यंत सुरक्षित समजला जाणारा हे ड्रीम लायनर ते टेक ऑफ नंतर एका मिनिटाच्यात कोसळतो आणि त्यातले एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात हे विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर कोसळत आहे त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या आसपास विद्यार्थी मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात राख रांगोळी होते गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी जे माझेही सहकारी होते राज्यसभेमध्ये त्यांचंही त्यात निधन झालं आणि इतकं नये या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार रेल्वेचा अपघात होत आहे रेल्वेचा अपघात होत आहे बेळगाव सारख्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक बळी जात आहेत विमानाचे अपघात होत आहेत पण सरकारच्या चेहऱ्यात मला दुःखाची एक रेषाई दिसत नाही वेदना दिसत नाही पश्चाताप दिसत नाही कालच्या विमान अपघाताचं कोणीही राजकारण करू नये कारण जे मृत पावलेले आहेत ते भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील ते आपल्या भारतातून एअर इंडियानं प्रवास करत होतो लक्षात घ्या त्याच्यामध्ये भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली एअर इंडिया त्याचं खाजगीकरण सरकारने केलं आहे आणि टाटांना दिला आहे टाटाने प्रत्येकी एक कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही इतका मोठा तांत्रिक बिघाड जे विमान लंडनला चाललेलं आहे दोन्ही विमान दोन्ही इंजिन्स बंद पडतात मी त्यातला एक्सपर्ट नाही दोन्ही इंजिन्स बंद पडतात कोणी म्हणतात पक्षाची धडक मारली काही असेल त्याची चौकशी होईल बॉक्स मिळाल्यावर पण इतका मोठा अपघात होतो आणि हा एक अपघात आहे आणि अपघात टाळता येत नाही असे जेव्हा अमित शाह म्हणतात तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं आहे रेल्वेचा अपघात टाळता येत नाही पेरगावचा हल्ला टाळता येत नाही हां अहमदाबादसारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही मग यांना टाळता पाहिजे काय टाळतं मी परत परत सांगतो आम्हाला या विषयात राजकारण करायचं नाही ड्रीम लायनर जेव्हा विकत घेतले तेव्हा त्या ड्रीम लायनरच्या खरेदीबाबत त्यातल्या तांत्रिक मुद्द्याबाबत प्रश्न उपस्थित करणारे भारतीय जनता पक्षाचीच लोक होते आपण पार्लमेंटमधला रेकॉर्ड तपासू शकतो प्रफुल्ल पटेल सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर होते आणि त्यांना प्रश्न विचारणारे भारतीय जनता पक्षाचे लोक होते एवढंच माझ्या आज स्मरणामध्ये आहेक्रारी सदोष आ, हे आहे आणि याचा वापर वा, या ना जगभरातल्या जगभरातल्या विमान आणि त्याच्यावरती भारतीय जनता पक्षानंच त्या काळामध्ये आक्षेप घेतले याच्यामध्ये काही गैरव्यवहार झालाय का या खरेदीमध्ये दबावाखाली ही खरेदी झाली आहे का तीनशेपेक्षा जास्त लोकांचे प्रांतात गेलेत म्हणून आम्हाला चिंता वाटते आणि प्रश्न आम्हाला उपस्थित करावा तीनशे तीनशेपेक्षा जास्त त्यात महाराष्ट्रातले दहा ते पंधरा लोक आहेत प्रवासी आहेत क्रू मेंबर्स आहेत जबाबदारी कोण घेणार आहे साधा प्रश्न आहे याची जबाबदारी कोण घेणार आहे जेव्हा अशा प्रकारचे अपघात यू पी एच्या राजवटीत होत होते तेव्हा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा भाजपचे विरोधी पक्ष नेते हे त्या त्या संबंधित मंत्र्यांचा राजीनामा मागत होते आणि त्या, त्या वेळेला राजीनामे देण्यात आले होते रेल्वेचा अपघात झाला तर माधावर शिंदे यांनी राजीनामा दिला मध्ये रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आणि तुम्ही खुशाल बसलेला आहात जागेवर जाताय शूटिंग करताय त्याचं चित्रण करताय माणसे महिले आहेत त्या राखेवर तुम्ही पाय ठेवून हा देशाचं दुर्दैव आहे की इतक्या अशा प्रकारचं एक उत्सवी राजाचं सरकार या देशामध्ये आहे म्हटलं की राजकारण होता कामा तुम्ही आहात तरी आता एक प्रश्न की एनडीएफचा राजीनामा घ्यावा का तुला त्या बाबतीत काय भूमिका घ्यावी कारण विषय असा आहे की तेलगु देश आहे आणि जे काही एन डी एच सरकार आहे बहुमत नाही आणि अनेक पक्षांचा पाठिंबा त्या तेजू देशमुश्या वेळेस हा राजीनामा घेण्यासंदर्भात चालढ होऊ शकते की वीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे तीस सेकंदामध्ये ड्रीम लायनर कोसळत आहे ज्यात दोनशे बेचाळीस प्रवासी आहेत तीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे याचा अर्थ ते विमान उड्डाणासाठी तंत्रज्ञानी त्याला ओके केले त्याशिवाय विमान उडणार नाही लंडनला जाण्यासाठी तरीही तीस सेकंदामध्ये विमानाची दोन्ही इंजिन्स बंद पडतात मग गडबड काय याची चौकशी केली जाईल चौकशीतून जे निष्पन्न होईल ते येईल पण आता दोनशे बेचाळीस आणि डॉक्टर्स आणि मेडिकलचे विद्यार्थी यांच्या मृत्यूची जबाबदारी कोण घेणार हा एक अपघात होता असं अमित शहा म्हणतात आणि अपघात टाळता येत नाहीत असं जे सांगितलं जातं तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पेहलगावचा हल्लासुद्धा टाळता येत नाही मग तुम्ही सत्तेवरती कशा करता आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत पर्यटक सुरक्षित नाहीत मणिपूरची जनता सुरक्षित नाही मग तुमच्या जनता राज्यात सुरक्षित कोण आहे याचं उत्तर अमित शहाने द्यायला हवं हो? भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते विजय रुपाणी जी गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते खासदार होते सुद्धा मृत्यू झाला बदरुद्दीन नावाचे एक मुसलमान स्कॉलर्स आहेत इस्लामिक स्कॉलर्स ते कुटुंबासह त्यात मरण पावले आहेत विचार आहे बदरुद्दीन हसलान ती आणि त्यांचं कुटुंब त्यात मरण पावलं कोणीतरी जबाबदारी घ्यावी लागेल प्रधानमंत्र्यांनी घ्यावी नागरी उड्डाण मंत्रालयानं घ्यावी कोणी घ्या कोणीतरी घ्यावी लागेल जबाबदारी रेल्वेमध्ये जबाबदारी घ्यायला तयार नाहीत अपघातांची देशांतर्गत हल्ल्यांची जबाबदारी अमित शहा घ्यायला तयार ऑपरेशन सिंधू प्रेसिडेंट ट्रम्पनी हस्तक्षेप करून थांबवलं त्याची जबाबदारी प्रधानमंत्री घ्यायला तयार नाहीत मग राज्य कसलं करताय तुमच्यावर कोणती जबाबदारी नाही आणि तुम्ही मौज करताय सत्तेची इथे देवेंद्र फडणवीस आणि तिकडे मोदी

हा सुद्धा सदोष मनुष्यवधच आहे तीस सेकंदामध्ये विमान त्याचा अर्थ घ्या समजून घ्या तीस सेकंदामध्ये आणि ते सुद्धा ड्रीम लंडनला जाणार ती आपण पाहतोय मी चित्र पाहिलंय विमान उडत आणि खाली कोसळत आहे मग टेक्निकल एक्सपर्ट जे असतात विमानतळावर एटीसीचे लोक जे असतात त्यांनी मा ते विमान जर उड्डाणासाठी योग्य ठरवलेलं आहे मग विमान कोसळलं कसं पंतप्रधान सकाळी पोहोचले आहेत पंतप्रधानातून घटनास्थळाचे फोटो वगैरे आलेले आहेत आम्ही पाहिलं होते फोटो व्हिडिओ वगैरे नेहमीप्रमाणे आलेले आहे ठीक आहे अमित शहा पंतप्रधान त्यांची संवेदना व्यक्त बघा संवेदना व्यक्त करणं आणि जबाबदारी घेण्यात फरक संवेदना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी काल सगळ्यात आधी व्यक्त केली आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता त्यांनी वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द केला मन हृदय संवेदना आम्हालासुद्धा आहेत ना म्हणून तर आम्ही हे सगळं करतो आहोत आणि आमचंही हृदय जळतं आहे ना दोनशे एक्केचाळीस अधिक डॉक्टर्स आणि वैद्यकीय विद्यार्थी यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र हळहळतो आहे महाराष्ट्र का अखा देश हळहळतो आहे ते गुजरातला झालं म्हणून आम्ही आम्हाला दुःख नाही असं नाही गुजरात आमचंच आहे आमचेच बांधव आहेत ते विजय रुपाणी आणि आमचे व्यक्तीचा संबंध फार उत्तम होते दिल्लीमध्ये ते माझ्या शेजारी राहायचे त्यांच्या पत्नी कोकणातल्याच आहेत आम्ही म्हणजे फार चांगले संबंध होते त्यांचे आणि माझे विजयबाईंचे फार सज्जन माणूस होता आम्हाला दुःख आहे ना हे जे बदरुद्दीन आणि त्यांचं कुटुंबीय वारलं मी त्यांना ओळखत होतो इस्लामिक स्कॉलर्स आहेत फार मोठ्या मोठ्या काम केले आहे त्यांनी मुसलमानांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी असे अनेक लोक आहेत हे जे कॅप्टन सबरवाल आहेत ते आमच्या पवईचे आहेत कॅप्टन सबरवाल पवईचे आहेत त्यातले जे, जे बरेचशा मुली आहेत क्रू मेंबर्स त्या महाराष्ट्रातल्या आहेत बदलापूरच्या आहेत उरणच्या आहेत पंढरपूरचे कुटुंब आहे आम्हाला दुःख आहे ना दुःख आहे म्हणून तर मी बोलतोय ना पक्षाच्या वतीनं अहो सत्तावन्न ब्रिटनचे प्रवासी आहेत सात पोर्तुगीज प्रवासी आहेत आणि एक कॅनडाचे प्रवासी आहे त्याच्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये हा आकार भारतातून हवाई प्रवास करण्यासंदर्भात जर जगानं काही निर्णय घेतला तर ती भारताची नाचक्की होती भारतामधला हवाई प्रवास सुरक्षित नाही ही जर भावना जगभरात पसरली तर याच्यामध्ये देशाची नाटक एकेकाळी एअर इंडिया महाराजा होता त्याला महाराजाची प्रतिष्ठा होती लक्षात घ्या म्हणून आमचं एक या भारतीय नागरिक म्हणून आमचं हृदय जळ बहुत ही दुःखद बहुत ही दुःखद चिंता शौकिंग तीस सेकंड में एक ड्रीम लाइनर सबसे सुरक्षित हवाई जहाज इस विश्व का माना जाता है वो हमारे आँख के सामने उसका ऑफ होता है और हमारे आँख के सामने क्रैश होता है ऑफ और क्रैश में तीस सेकंड का स्थित अंतर है वो हम देखते हैं मेडिकल स्टूडेंट की जो इमारत है उसके ऊपर वो गिरता है चौबीस डॉक्टर और साठ से ज़्यादा डॉक्टर बनने वाले बच्चे वहाँ उनकी जान चली जाती है तीन सौ से ज़्यादा लोगों की जान चली गई क्या उसके लिए कोई जिम्मेदार है या नहीं क्या सिर्फ एक्सीडेंट है इसलिए छोड़ देंगे देश के मंत्री कल घटनास्थल पर गए बाद में कहा कि ये एक्सीडेंट है ये सरकार तो बैठी है वो एक्सीडेंट टालने के लिए भी बैठी है लोगों की जाने बचाने के लिए बैठी है पहलगाम जैसे हमले रोकने के लिए बैठी है यह सरकार की जिम्मेदारी है रेलवे के एक्सीडेंट होते हैं तो एक्सीडेंट है उसकी जिम्मेदारी कोई नहीं लेता है मणिपुर में दंगे चल रहे वहां लोग मरते हैं उनकी जिम्मेदारी कोई नहीं लेगा हम अहमदाबाद जैसे हवाई हादसे होते जहाँ तीन सौ लोग मरते वो भी एक्सीडेंट बोलकर छोड़ देते हैं पहलगाँव का हमला वहाँ जो सिंदूर उजाड़ गया हमारे महिलाओं का वो छोड़ देते हैं तो सरकार क्यों बैठी है सरकार की जिम्मेदारी क्या है एक्सीडेंट है हमला है ये तो कब तक चलेगा आप बताइए कल अहमदाबाद में जो एयर क्रैश हुआ है प्लेन क्रैश हुआ है रिंग लाइनर का उसकी जिम्मेदारी किसी को तो लेनी पड़ेगी तीस मिनट तीस सेकंड में हमारे सामने जहाज उड़ता है टेक ऑफ होता है और नीचे आता है दोनों इंजन एक तो बंद हो गए या और कुछ हुआ अंदर तो क्या है आप उस बारे में आप बोलेंगे नहीं इंक्वायरी होगी जरूर होगी सामने सामने नहीं आएगा लेकिन भारतीय जनता पार्टी जब ये ड्रीम लाइनर का डील हुआ था यूपीए सरकार में तो सवाल खड़े करने वाली ये भारतीय जनता पार्टी आप रिकॉर्ड देखिए पार्लियामेंट का सवाल पूछने वाली भारतीय जनता पार्टी रहे कि यहाँ कुछ गड़बड़ है तो अब गड़बड़ खत्म हो गई क्या है चलिए मांग करते हैं लेकिन तो के, आप कहेंगे कोई जिम्मेदारी लेने के लिए यहाँ तो हमने मांग करने की जरूरत नहीं है जिम्मेदारी खुद लेनी चाहिए जिम्मेदारी खुद लेने चाहिए बार, अभी हम रेलवे मिनिस्टर का इस्तीफा मांगते हैं पहलगा के बाद हमने गृह मंत्री का इस्तीफा मांगा जिम्मेदारी लेते हैं क्या है लोग बोला संपला धन्यवाद जब कोई हेलीकॉप्टर भी गिरता है जब कोई छोटा प्लेन भी गिरता है तो उसकी इंक्वायरी डीजी से करते हैं तो होती है इंक्वायरी ये तो इतना बड़ा हादसा है पूरा विश्व शॉक में है पूरा वर्ल्ड शॉक में है उसकी तो इंक्वायरी होगी वॉइस रिकॉर्डर ब्लैक बॉक्स जब मिलेगा तब तो बहुत सी बातें सामने आ जाएगी जा सरकार को इसको नहीं सरकार क्या सरकार बोल रही है एक्सीडेंट है सरकार छोड़ देती है एक्सीडेंट है तीन लोगों की जान चली गई है उसे सिर्फ एक्सीडेंट बताकर नहीं छोड़ सकते जिम्मेदारी सरकार को लेनी पड़ेगी ये जो प्राइवेटाइजेशन किसने किया है सरकार ने किया है ना सरकार नहीं चला सकती ना ये तो जिम्मेदारी कौन दी मोदी आज गुजरात गए जाने जाने जाते रहेंगे ओके थैंक यू